साडे नऊ वाजा पै जायला सत या दोन्ही मामबासा बजार मा. तरी सकाळीच पैशी अजून येस ना तपास नाही. मला अशा सकाळी पै भूक लागी, चा बिन चा पाणी पिवाना आटे बशीत नाही. तरी येस आज तपास नाही. अजून किती वाजत होणार? संध्याकाळ चार वाजे ग्या तरी येस ना तपास नाही आज आटे. अरे ओ सांबा.
काय सरदार? तुला रोज नसना काय सांगस?
अरे ओ सांबा, अरे या दखरा या त्याचा तपास नाही सर.
काय सरदार, तीनशे रुपया रोज देस ना तू?
अरे मग किती पाहिजे तुला?
काय सर, तुम्हाला तीनशे रुपया रोज दिरीत. गाव मग बाईस मीता रोज लाग्यात तर चारशे रुपया रोज देत.
येसला गामाला रोज कोण सांग्या? येसला पोशी पोशी आटे म्हणे अंडर पॅनला भोगशा पडी ग्या, पैसा नाही अंडर पॅन घ्यावा आणि आणि मला गामाला रोज शिकायला लागा. अरे ओ सांबा.
जी सरदार.
सकाळपाशी तुला चारशे रुपया रोज.
हा.
आणि आता या येसला दक कडे सत या, मला भूक लागी जायला सर बया.
हा सरदार, दा- दा काय?
तुला चारशे रुपया रोज कर द्या, त्याचा सांगू नको बर का. एक तर पैसा आणि माप हाटे अंडर पॅन्ट घ्यावा आणि.
चालेल सरदार, नाही सांगणार. सरदार इरीत बर का, सरदार इरीत बर का, दखाय रे थोडं थोडं.
राहा ना, मला ऐका आणि इरीत ना.
सरदार, त्याला पुरा कुत्रा पळत इरीत रे. ए सरदार, आम्ही सर, आम्ही सर, पळू नका, पळू नका इकडे.
सरदार, आमला माफ कर दे. सरदार, आमला माफ कर दे सरदार.
सारी सकाळी तू जायला होतात आणि तुम आत्ता इरीत काय आण्या खावानी. अरे ओ सांबा, अरे सरकारनं कितला इनाम ठेत सांग रे यसला.
सरदार, दीड रुपया.
त्यानं सरकारनं किती इनाम ठेत मनीवार? दीड रुपया. हा, दीड रुपया. काय खुसूर फुसूर चालू येस नी? काय सुक्कट बिकट तर नाही दपाडे आणीत ना? अरे इकडं दका ना रे.
सॉरी सरदार, सॉरी सरदार.
खावान काय आणेल सक? काय आणीत का नाही? का निसता फिंदऱ्या दकत फिरला बजार मा? चाकरासाठी जायला जात का बजार मा? हा? सांगा ना.
सरदार, इसला गोळी मार देऊ का सरदार?
अरे थांब थांब, अरे मग खाशी काय त्याचा मारी दिशी तर.
हे काहीच काम करता नाही बरोबर. जा काम सांगितलं करता नाही.
करी घेते काम, थांब थांब, थोडा दम धर बसता.
आईले एवढी काळजी मनी वाली दोन्ही मांबास असला. वा.
सरदार.
ओ सांबा.
काय सरकार?
अरे किती पाहिजे तुला पैसा?
चारशे रुपया.
एक, दोन, चार, पाच, हे घे पाचशे रुपया.
सरदार, आम्ही एवढा मेहनत करत आमला काय बी नाही.
हा, नाही देसो ना तुम्हाला बी.
बराच पैसा मजुरी त्याला पाचशे देत आपला सावटा भेटते.
दादा कर घ्या दोन्ही जण.
नाही घ्या ना आमला तुम्हाला पैसा, आम्ही चालनात कांदाला आणि बायस लेता.
सरदार, तू सांग, एकच गोळीम केसला उडाय देईन मी.
अरे अरे वापस येते त्या, एक ना एक दिन वापस येते, थांब.
अशा का जाऊ दे मग, नाही मारते.
हम्म.
सरकार धमकी दिलं तुला तिला वय माहीत पण तू तांदूळ देतो.